विशेष म्हणजे या ठिकाणी यशवंत गौरव पुरस्कार आपण दरवर्षी देत असतो, परंतु करोनाचा 2-3 वर्षाचा काळ ह्याच्यामध्ये गेल्यामुळं 4 पुरस्कार द्यायचे बाकी आहेत, ते आपण चालू वर्षी ते देतोय. तर ते नावं आपल्याला समोर मला सांगताना अतिशय आनंद होतोय की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं अगदी तळागाळात जाऊन ते हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांना 2020-21चा यशवंत गौरव पुरस्कार या ठिकाणी देतोय. आणि राज्य पातळीवर ज्यांनी कवी म्हणून लौकिक मिळवला आहे, अनेक त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध झाले, ते ह्याच गावचे इंजिनियर माननीय शिवाजी सखाराम चाळक सन 2021-22चा पुरस्कार यशवंत पुरस्कार त्यांना आपण जाहीर करतोय. आणि ह्याच गावचे असणारे लेखक व कादंबरीकार, का की ज्यांनी जवळपास 100पेक्षा जास्त कादंबऱ्या ग्रामीण पार्श्वभूमीवर लिहिलेल्या आहेत आणि ह्याच गावचे भूमिपुत्र दस काकडे यांना सन 2022-23चा आपण यशवंत गौरव पुरस्कार प्रदान करणार आहोत. आणि 2023-24चा जो पुरस्कार आहे ते राजुरी गावचे सामाजिक कार्यकर्ते की ज्यांनी अख्खं आयुष्य आपलं पोर्ट्रसमध्ये सर्व्हिस करण्यात घालवलं, अतिशय गोड असे व्यक्तिमत्व माननीय बबनराव वामनराव हाडवळे यांना आपण 23-24चा पुरस्कार देतोय. असे 4 यशवंत पुरस्कार ह्या ठिकाणी पार पडणार आहेत. या कार्यक्रमासाठी बरेचसे माजी आमदार वगैरे आपण मगाशी मी आपल्याला नावं बरीचशी वाचली.
पुरस्काराचं स्वरूप काय असणार आहे?
पुरस्काराचं स्वरूप 51,000 रुपये रोख आणि त्यांना आपण ट्रॉफी आणि स्मृतिचिन्ह देतोय. हा शाल श्रीफळ आपण देऊन मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार आणि सन्मानपत्र त्यांचं त्यांना देऊन आपण हा त्या यशवंत पुरस्कार प्रदान.
सन्मानपत्र